सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये कृतिका नक्षत्र पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. जोरदार पावसानं सोलापूर शहरातील अनेक भागांमध्ये ड्रेनेज आणि रस्ते तुंबल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आहे.
सोलापूर शहरामध्ये मे महिन्याच्या काळातच कृतिका नक्षत्राचा जोरदार पाऊस बरसत आहे. या जोरदार बरसणाऱ्या पावसामुळे सोलापूर शहरातील अनेक भागांमध्ये रस्ते व गल्लीमध्ये पाणी थांबत असल्याचे दिसून येत आहे. श्रीरामनगर प्रभाग क्रमांक चार येथे ड्रेनेज लाईन चोकअप होऊन पावसाचे पाणी लोकांच्या घरात शिरल्यामुळे अनेकांना समस्यांचा सामना करावा लागत आहे. याबद्दल लोकांनी याचे खापर प्रशासनावर फोडल्याचे दिसून येत आहे. तसेच साखरपेठ जवळील चौकाजवळ गणेश शॉपिंग सेंटर येथे जोरदार झालेल्या पावसामुळे नाल्याचे पाणी रस्त्यावर आल्याने येथे तलावाचे स्वरूप दिसून आले. या झालेल्या पावसामुळे अनेकांच्या गाड्या वाहून जाताना दिसून येत होत्या. गाड्या वाहून जाताना त्याला वाचवताना लोकांना कसरत करावी लागली.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक चार श्रीराम नगर येथे राहतो. इथे आमच्या इथे अ, मी मागच्या कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष बघतोय की अ, शिवगंगा मंदिर पासून ते श्रीराम नगरचं जे बोळ आहे तिथून पूर्ण उतार आहे आणि जेव्हा पाणी येतं तेव्हा शिवगंगा मंदिर पासून ते अख्खं पाणी श्रीराम नगरच्या आतमध्ये येतं आणि आतमध्ये आल्यामुळं ते आमच्या सगळ्या ड्रेनेज लाईन मध्ये भरतं आणि ड्रेनेज लाईन पण इथली सगळ्यात जुन्या आहेत. त्या जुन्या ड्रेनेज लाईन असल्यामुळं पा- सगळं ड्रेनेज तुंबून आणि आमच्या घरामधलं ड्रेनेज पॅक होतं आणि घरामधल्या ड्रेनेज मधून पाणी रिटर्न येतं आणि रस्त्यावरचं देखील पाणी अ, आमच्या अंगणामध्ये रिटर्न येतं आणि आमच्या अंगणातून पाणी घरामध्ये येतं. आणि आम्ही अ, अ, या अ, बाबतीत तक्रार केली असता नगरसेवक काही लक्ष देत नाहीत. खूप अर्ज केले, सगळं केले, ते फक्त दरवर्षी अ, फक्त आश्वासनं देतात पण काम काही करत नाहीत. यामुळे अ, सर्व घरामध्ये हे बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पाणी आम्ही पूर्ण बाहेर काढतोय, पण हे पाणी बाहेर ओतून देखील फायदा नाही. तुम्ही बाहेर पण बघा की बाहेर पण पाणी साचलेलं आहे. थोडंसं तुम्ही पुढे घेऊन दाखवलं तर बरं होईल. हे बघा,
ड्रेनेज लाईनचं चार तास पाणी हलत नाही, पाऊस बंद
हे बघा, हे ड्रेनेज लाईन मध्ये पण हे बघा, हे सगळं हे बघा, हे बाहेर पण पाणी साचलेलंच आहे.